नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पहा, आज तुम्ही थंबनेलला पाहिलं अगदी बरोबर आहे. आज आपण उकळत्या दुधामध्ये पोहे मिक्स करून 1200 रुपये किलोवाली जी महागडी रेसिपी मार्केटमध्ये भेटते ती आज घरच्याच साहित्यांमध्ये आपण झटपट तयार करतोय. कोणत्याही प्रकारचा जास्तीचं साहित्य लागत नाही, सर्व जिन्नस आपल्या घरातलेच आहेत. अगदी ही रेसिपी तुम्ही पाहुणे मंडळींसाठी बनवू शकता किंवा मधल्या वेळेत आपल्याला कधी ना कधी काहीसं गोडासं खावंसं वाटतं तर त्यावेळी तुम्ही बनवू शकता किंवा घरात हे पद्धतीने बनवून ही पौष्टिक रेसिपी ठेवली की मुलंसुद्धा अगदी आवडीनं खातात. अगदी जे आपले प्रौढ व्यक्ती असतात त्यासुद्धा अगदी सहज खाऊ शकतात. तोंडात विरघळणारी ही आज रेसिपी आपण इथे बनवतोय. अगदी बनवायला नवीन आहे, खाणारेसुद्धा अगदी आवडीनं खाऊ शकतात आणि साखरेचा बिलकुल वापर न करता ही रेसिपी तयार करतोय. चला तर वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी संपूर्ण पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर त्यासाठी पहा, इथे मी 2 कप इतके पोहे घेतले, जे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी वापरतो तेच घेतलेले आहेत. स्वच्छ पाकडून निवडून वगैरे घ्यायचे. त्याच्यानंतर पहा, सर्व काही झाल्यानंतर निवडून पाकडून इथे आपल्याला कढई गॅसवरती ठेवून घ्यायचे. पाहू शकतात, कढई गरम झाली की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये हे पोहे घालून घ्यायचे आहेत. पोहे आपल्याला फक्त हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत, जेणेकरून कधी कधी आपले पोहे मऊ पडलेले असतात तर थोडेसे कुरकुरीत आणि कडक झाले की मस्त असे आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित बारीक होतील यासाठी आपल्याला ते थोडेसे हलकेसे गरम करून घ्यायचे. तर पाहू शकता मस्त असं चुरा होतोय. मध्यम आचेवरतीच आपल्याला गरम करायचे आहेत. बऱ्याच वेळा गॅसची फ्लेम जर चुकून हाय राहिली तर करपू शकतात, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि छान इथे तयार करून घेतलेत बघा गरम करून. आता हे आपल्याला थंड करून मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत मग आणि पावडर तयार करून घ्यायचे. तर पहा, इथे आपण आता याची पावडर तयार करून घेतली. अगदी बारीक अशी रवाळ पावडर तयार होते. त्याच्यानंतर इथे मी जवळजवळ अर्धा कप इतकं ओलं खोबरं छान असं किसून घेतलेलं आहे, किंवा मग तुम्ही मिक्सरला लावून घेतलं तरीही चालेल. तर अर्धा कप ओलं खोबरं घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दूध घालायचं आहे. पहा, तर इथे उकळून थंड करून म्हणजे उकळलेलं दूध आहे ते फक्त थोडंसं हलकंसं गरम झालं की आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. एकूण मी इथे पाहू शकतात 2.5 कप इतकं दूध घालून घेतलेलं आहे थोडं थोडं करून. तर आता दूध घातल्यानंतर पहा इथे मी काय करते, अगदी व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घेते, जेणेकरून याच्यामध्ये गाठी गुठळ्या बिलकुल राहणार नाहीत. तर थोडंसं पहा व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेतलं की लगेच मिश्रण पहा अगदी छान असं दाटसर झालेलं आहे. जितकं तुम्ही याच्यामध्ये दूध घालाल ना तितकं ते दाटसर होणार आहे. तर आता राहिलेले सुद्धा मी अर्धा कप इतकं घालून घेतलं. एकूण 3 कप इतकं दूध आपण याच्यामध्ये घातलं आहे. छान असा पहा याच्यामधले जे पोहे आहेत ते भिजण्यासाठी आपण साईडला ठेवून दिलेलं आहे. आता झाकण ठेवून साईडला एक 15 ते 20 मिनिटासाठी ठेवून देऊया, म्हणजे छान असं मिश्रण फुललं जाईल.
आता ज्या कपाने पोहे घेतले त्याच कपाने एका टोपामध्ये पहा 2 कप इतका आपण गूळ घेतलेला आहे आणि पाव कप मी तुम्हाला दाखवलं इतकं पाणी घातलेलं आहे. आता हा टोप आपल्याला गॅसवरती ठेवून घ्यायचा आहे आणि फक्त हलकासा याच्यामध्ये गूळ विरघळून घ्यायचा आहे. अजिबात त्याचा पाक वगैरे बिलकुल बनवायचा नाही. गूळ विरघळला की गॅस बंद करून द्यायचा आणि इथे पहा अशा पद्धतीने हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. ते साईडला ठेवून दिलेलं आहे. थंड करून घ्यायचं मिश्रण आणि तोपर्यंत पहा इथे आपला छान असं हे पोहेसुद्धा अगदी व्यवस्थित असं दूध पूर्ण शोषून घेतलेलं आहे पोह्यांनी आणि छान असे फुललेले आहेत. तर आता पॅनमध्ये काय करायचं, तूप घालायचं आहे आपल्याला. तर इथेच तुपाचा पण सुद्धा कमी वापर होतोय पहा, 2च चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि जे आपण मिश्रण तयार करून ठेवलं होतं तर ते संपूर्ण मिश्रण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीनं सर्व मिश्रण काढून घ्यायचं आणि हलकंसं सुरुवातीला आपल्याला फक्त मिश्रण या तुपावरती परतवून घ्यायचं आहे. छान अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं, जेणेकरून हे अगदी याचा जे काही थोडंसं पोह्याचं जे कच्चापणा वगैरे रवाळपणा असेल तर तो सुद्धा याच्याबरोबर कमी होईल. तुपाबरोबर छान असं मस्त भाजून घेतलं की अगदी छान असं मिश्रण तयार होतं आणि सुगंधसुद्धा खूप मस्त सुटलेला आहे. पहा या पद्धतीनं तूप जर तुम्हाला वापरायचं असेल तर अजून थोडं जास्त वापरलं तरीही चालेल, पण कमीत कमी तुपाचा वापर करून आज मस्त बनवतोय. बघा लास्टला तुम्हाला माहिती पडेलच, खूप मस्त अगदी कमी तुपाचा वापर करून सुद्धा ही रेसिपी मस्त तयार होते आणि खायलासुद्धा तितकीच भारी लागते. तर गॅसची फ्लेम इथे आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. पहा एक 3 ते 4 मिनटं सुरुवातीला असंच तुपावरती हे मिश्रण परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर जे आपण गुळाचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते गुळाचं मिश्रण याच्यावरती घालून घ्यायचं आहे. याच्यावरती घालत असताना आपल्याला इथे गाळणीचाच वापर करायचा आहे पहा, आणि त्याच्यानेच आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे मिश्रण. बऱ्याच वेळा काय होतं, खडे वगैरे असतात, रेती वगैरे असते, तर त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये गाळूनच घालायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित आपलं मिश्रण तयार होतं. बिलकुल याच्यामध्ये खडे वगैरे कुठेही रेती वगैरे लागत नाही खाताना. आता पहा इथे याच्या सर्व गाठी गुठळ्या मोडून घ्यायच्यात आणि हे सर्व जे गुळाचं मिश्रण होतं या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे व्हिडिओत दाखवते या पद्धतीनं. याचं काय होतं की गॅसची फ्लेम आपण मध्यम ठेवू किंवा मग हाय ठेवू, ते जे आपले शिंतोडे आहेत ना, जसं जसं पीठ हे शिजल ना व्यवस्थित असं तसं आहे ना शिंतोडे सर्व अंगावरती वगैरे असे उडायला लागतात. तर त्यावेळी काय करायचं, गॅसची फ्लेम आपल्याला इथे जेव्हा मिक्स करत असतो त्यावेळी लोच ठेवायची आहे. पहा असं करून एक 7 ते 8 मिनटं लागतात हे सर्व छान असं पीठ तयार व्हायला. छान मस्त इथे दाटसर पीठ तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकतात अजिबात याच्यामध्ये जर उडतच असेल अंगावरती तर लास्टला काय करायचं, गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि याच्यातलं पूर्ण दूध आटवून घ्यायचं वगैरे आणि गुळवणीसुद्धा पूर्ण ती गुळाचं जे मिश्रण होतं ते पूर्ण आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी वरतून झाकण ठेवायचं आणि मग मध्यम आचेवर ठेवायचं. अजिबात तुमचं मिश्रण खाली तळाला चिटकत वगैरे नाही, त्यासाठी फ्राईंग पॅनच वापरायचा, म्हणजे अजिबात चिटकत नाही, नॉनस्टिकचाच असावा तो सुद्धा. तर पहा इथे अजिबात मिश्रण वगैरे चिकटलं नाही आणि एक 7 ते 8 मिनटं जसं मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने याच्यावरती झाकण ठेवून मस्त असं हे मिश्रण तयार करून घेतलं आहे. पहा छान असं दाटसर मिश्रण झालं आहे. आता हे चेक कसं करायचं की हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, सेट झालेलं आहे पुढची प्रोसेस करण्यासाठी. तर पहा इथे अगदी थोडंसं चमचावरती मिश्रण घ्यायचं आणि छान असं गोळा वळून बघायचा. पाहू शकता गोळा अजिबात हाताला कुठेही चिटकत नाही, अगदी व्यवस्थित हे गोळा तयार होतो आणि मस्त असं मिश्रण तयार झालं आहे. जवळूनसुद्धा दाखवते पहा. त्यावेळी काय करायचं, लास्टला गॅसची फ्लेम आपली खाली चालूच आहे, पण याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आणि परत एक वेळा 1-2 मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे अजून थोडंसं मिश्रण दाटसर होतं. तर पहा अशा पद्धतीनं छान मिक्स करून दिलं की नंतर आपल्याला इथे गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे आणि लगेचच पहा ताटाला तूप वगैरे लावून घ्यायचं. तर इथे तूप लावून घेते मी, व्यवस्थित सर्व बाजूनी तूप लावून घेतलं की थोडं थोडं मिश्रण काढून घ्यायचं आणि हे ताटामध्ये आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तर सेट करून घेत असताना तुम्ही स्पॅच्युलाच वापरा बऱ्यापैकी, नसेल तर मग थोडंसं तूप हाताला लावायचं आणि वरतून छान असं सेट करून घ्यायचं, कारण गरम असतं मिश्रण त्यामुळे हाताला चटके वगैरे लागू शकतात. तर त्यासाठी आपल्याला हाताला तूप लावा किंवा मग अशा पद्धतीचा स्पॅच्युला वापरला तरीही चालू शकतं. हा तुम्हाला जरी प्लास्टिकचा दिसत असला तरी हा प्लास्टिकचा स्पॅच्युला नाही आहे, हा सिलिकॉनचा आहे, त्याच्यामुळे अगदी योग्य आहे आपल्याला वापरण्यासाठी सुद्धा. तर अशा पद्धतीनं पहा एक अर्ध्या तासासाठी आपल्याला हे मिश्रण छान असं थंड म्हणजे रूम टेम्परेचरवरतीच आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर या पद्धतीने पहा अगदी व्यवस्थित मिश्रण सेट झालं की त्याच्या तुम्हाला जशा आकारामध्ये आवडतील तशा आकारामध्ये तुम्ही याचे काप करून घेऊ शकता, वड्या कट करू शकता. तर इथे आज आपण ही बर्फी सेट करतोय पहा आणि बर्फी बनवतोय. तर अशी बर्फी तुम्ही यापूर्वी कधी बनवली आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. अशी बर्फी ना खायला जितकी टेस्टी आहे तितकी बनवायलासुद्धा सोपी आहे. तुम्ही पाहिलंच व्हिडिओमध्ये, जास्तीचा काही लोड वगैरे घ्यायची गरज नाही, फक्त थोडेसे पेशन्स ठेवायला लागतात आणि मस्त असं पीठ थोडंसं शिजेपर्यंत थांबायला लागतं, नाहीतर बाकीचं काहीच नाही. आपल्याला अगदी सहजही आपण वडी बनवू शकतो. अगदी मुलांना तर लहान मुलांना खूप जास्त आवडते, अगदी प्रौढ व्यक्तीसुद्धा तोंडात टाकताच विरघळणारी ही बर्फी तयार होते. अशा पद्धतीने मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतले. तुम्हाला जर डायमंड आकारामध्ये करायचे असतील तरीसुद्धा तुम्ही करू शकतात. तर पहा इथे आता मी थोडेसे ड्रायफ्रूट कट करून घेतलेत, काजू, बदाम, पिस्ता आणि थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तर त्यासुद्धा वरतून लावून घेते. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलं, अगदी सणवार असेल किंवा कोणताही गोडाचा पदार्थ करायचा आहे, काहीतरी घरामध्ये प्रोग्राम आहे, त्यावेळीसुद्धा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सर्वांना इतकी जास्त आवडेल की नक्कीच तुमचं कौतुक इतरांजवळ केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी जबरदस्त लागते. तर त्यासाठी पहा इथे तुम्हाला काय करायचं आहे, या पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी आजची, नंतर तुम्ही बनवल्यानंतर कशी झाली ते सुद्धा मला जरूर कमेंटमध्ये कळवत चला. अशा छान छान आणि साधे सोपे व्हिडिओज रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यश अँड मॉम चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर अगदी जवळूनसुद्धा दाखवते, नंतर तोडूनसुद्धा दाखवते पहा तुम्हाला एक. तर पहा अगदी छान मिश्रण सेट झालेलं आहे, अगदी व्यवस्थित कट होते पहा. तोंडात टाकताच लगेच विरघळणारी ही बर्फी कुणाला आवडणार नाही सांगा, लहान मुलं असो किंवा अगदी जसं बोलले तसं प्रौढ व्यक्ती, सर्वजण आवडीनं खातात. त्यांना समजणारसुद्धा नाही की आपण हे पोह्यापासून बनवले. तर ही महागडी रेसिपी आपण घरीच कमीच साहित्यांमध्ये आणि अगदी पौष्टिक, स्वच्छतेची काळजी घेऊन मस्त अशी बनवली की खायलासुद्धा तितकीच भारी लागते आणि हेल्दीसुद्धा आहे. त्याच्यामुळे नक्की बनवून पहा. आणि जाता जाता आपल्या चॅनलवरती कोणी अजून नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. धन्यवाद.